हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मजेत असाल. चला, मी आलेली आहे. रात्रीच आम्ही घरी आलेलो, बॅगा वगैरे तशाच होत्या आणि रात्री घरी आलं की छान अशी निवांत झोप होते, कारण की प्रवास झाला की झोप खूप गरजेची असते. आणि हा तुम्ही पसारा बघू शकतात, सगळीकडे पसारा, कारण की जाताना इतकं घाईघाई सगळं आवरलेलं होतं. ते भांड्यांची जाळी वगैरे सगळं काही तसंच होतं आणि भांडीही आता काही थोडीफार आहे मिस्टरांच्या जेवणाची, तीही मला घासायची होती. पण त्याआधी ना घरामध्ये इतका पसारा आणि काम बघितलं तर झोप तरी कशी येणार, त्यामुळे मला लवकरच जाग आलेली होती. सगळ्यात पहिले तर मोटर लावली, कारण की सकाळी सकाळी पाणी भरायचं होतं. आता पाच ते सहा दिवस यांनी पाणी काही भरलेलं नसेल, त्यामुळे इथे ना मी बाहेरही काही भरून ठेवते, कारण की मला कपडे जे होते ना ते हाताने वॉश करायचे आहे. ज्यावेळेस आपण गावाला जातो त्या दिवशी घातलेले कपडे एकतर वॉश करायचे असतात आणि त्याचबरोबर आपण जे काही प्रवासात वापरलेले आणि इकडे मिस्टरांचे असे सगळेच काही कपडे होते, हातानेच कपडे इथे मी वॉश करायला घेते. काही नवीन आहे तर काही जुने. आता प्रत्येकासाठी वेगळं मशीन लावण्यापेक्षा ना नळाला पाणी चालू आहे तर पहिले कपडे मी थोडंसं गरम पाण्यातच इथे जे काही जुने आहे ते भिजवते आणि नवीन कपडे तर आपण असेच वॉश करणार होतो. सो इथं तेच सगळं चाललं होतं. थोडीफार भांडी होती तीही इथे घासायची, मोटर पण लावलेली होती. आणि हो, हे सगळं करता करता सगळं घरही आवरून घ्यायचं होतं, म्हणजे खालचं हॉल आणि किचन. आणि रात्रीचं आलं की एकदा छान झोप झाल्यामुळे काय होतं, मला मुळात फ्रेश वाटतं आणि आपण जे काही जे काही भांडे वगैरे असतात ना ते सगळे इथं ख खराब असतात किंवा जर काही वापरात नसतात, त्यामुळे काय होतं मुलं त्याला डायरेक्ट हात लावतात. लाटणं पोळपट आहे, तवा आहे, जेवणाची भांडी आहे, ग्लास आहे, पिण्याचा हंडा भरायचा आहे, या सगळ्या गोष्टींना सगळे उठण्याआधी करून घेते. म्हणजे त्यांना जे घर आपण जे आपलं पहिल्यासारखं वाटतं आणि मलाही चांगलं वाटतं की चला इतक्या दिवस ज्या गोष्टींना हात नाही आहे लावलेला त्या गोष्टी क्लीन करून आणि मग त्या वापरात येतात. त्यामुळे स आमचं नेहमीचं प्लॅनिंग असं असतं ना की येताना मी रात्रीचीच येते, जेवण वगैरे करून येताना आईच्या घरनं, आणि इथं आलं की निवांत झोप होते. चला आता इतके सगळे कपडे ना मी इथे भिजवते आणि कपडे हाताने वॉश करते, तोपर्यंत घरात बाकीची क्लिनिंग पण करायची आहे, गॅस वगैरे तेही क्लीन करते.
काही एक्स्ट्राची भांडी होती ना तीही घासून घेतली, जी की मला आत्ता लागणार होती स्वयंपाकासाठी, नाश्ता, जेवण या सगळ्या गोष्टींसाठी. त्याचबरोबर लाटणं पोळपाट वगैरे जे आपण इतक्या दिवस यूज केलेलं नाही आहे ते सगळं मी इथं सकाळी सकाळी घासून ठेवते. आंघोळ माझी बाकी आहे. स तसं तर नेहमीचं माझं रुटीन असतं की आंघोळ झाल्याशिवाय मी काहीही करत नाही, पण आज इतका पसारा होता ना तो आवरायचा होता, त्याचमुळे म्हटलं आधी सगळं काम करून घेऊया. कपडे वगैरे जास्तीचे धुवायचे होते, त्यामुळे मग आंघोळ जरा बाजूला ठेवली. आणि ना कधी कधी याच कारणांमुळे असं वाटतं ना की नको माहेरी जायला किंवा कुठेच जायला, कारण की दिवाळीच्या आधी इतकं मेहनत करून आपण इतकं छान घर आवरलेलं असतं आणि त्यानंतर आलो की मात्र घराची हाल झालेली असते. तरी नेहमीपेक्षा कमी आहे, पण असं वाटतं ना की इतकं सुंदर होतं त्यावेळेस आवरलेलं. चला आता घर आवरणं, त्यामुळे आपण कुठे जाणं टाळू शकत नाही. चला उरलेली कामं आहे ती आता करून घेते. किचन छान क्लीन केलं आहे, ते म्हणजे सकाळी आता दूधवाला पण येणार, दूध तापवायचं, नंतर चहा करायचा आणि इतकं सगळं काम केल्यानंतर ना चहा तर मस्त म्हणजे करावाच लागणार होता. मला पहिले चहा लागतो, कितीही मी म्हटलं की मला चहा नाही घ्यायचा तरी. सो चला आता किचन आवरलेलं असल्यामुळे आंघोळ झाल्या झाल्या मी पहिले चहाच ठेवणार आहे. सगळं काही इथे क्लीन झालं आहे, कुकर वगैरे सगळंच व्यवस्थित केलं. आता मला स्वयंपाक करायलाही टेन्शन येणार नाही. तुम्हीही तुमच्या म्हणजे तुम्हीही गावावरून घरी गेल्यानंतर सगळं असंच करत असाल, कारण की सगळ्या ज्या हाऊसवाईफ आहे किंवा आपली आई, काकू, मावशी कोणीही असो, प्रत्येकाला आपण घरात नसलो की कोणतीही वस्तू वापरण्याआधी ती क्लीन झालेली असायला हवी असं असतं. आणि त्यावेळेस त्या बायकांना झोपही येत नाही. तसंच माझं काहीसं झालं, खूप लवकर मला जाग आलेली. सो चला जाग आली ते चांगलंच झालं, त्यामुळे माझी कामं खूप पटापट झाली. पाणी भेटलं नाही तर मग आता बोरचं पाणी वापरावं लागलं असतं, कारण की आमच्याकडे ना पाणी सकाळी सहा वाजताच येतं. त्यानंतर इतके सगळे कपडे वॉश केले जे की तुम्ही बघू शकता.
हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आणि मजेतच असाल. तर मी रात्री आलेली आहे माझ्या घरी. सो त्याच्या आधी तुम्हाला सगळं काही दाखवलं. भरपूर असा पसारा झालेला होता.
बऱ्या म्हणजे लास्ट इयरपेक्षा तर यावर्षी बऱ्यापैकी कमी होतं. सो ते सगळं आवरलं आणि आपलं घर ते आपलं घर खूप मस्त वाटतंय. निवांत आता सगळं काही आपलं रुटीन चालू होणार आहे. बॅग अनपॅक करायच्या आहे, अशा बऱ्याच काही गोष्टी आहेत त्या सगळ्या करायच्या, त्या सगळ्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि काल रात्री इकडे भरपूर पाऊस झाला आणि एक मस्त गोष्ट अशी की पाऊस होत होता त्यामुळे अजिबात घरात धूळ नव्हती, नाहीतर सगळीकडे धूळ धूळ असते आणि मग सगळं परत क्लीन करावं लागतं. आणखी एक कारण का या कारणासाठी आपण माहेरी जा जायचं की नाही असं होऊन जातं, कारण की घरामध्ये आपण जायच्या आधी जितकं आवरतो ना तितकाच पसारा पुन्हा झालेला असतो. सो कपडे वगैरे तुम्ही बघू शकतात, नवीन होते त्यामुळे ते हाताने वॉश केले. आणि आता ऊन पडायचं आधी आता वाजलेत आठ. मी सकाळी लवकर उठलेले होते कारण की पाच सहा दिवस मी नव्हते, त्यामुळे त्यांनी तर काही पाणी वगैरेही भरलं नव्हतं. सो पाणी भरलं, कपडे वॉश केले, सगळं घर क्लीन केलं आहे, सगळं म्हणजे हॉल आणि किचन, वरचे दोन बेडरूम सगळं काही बाकी आहे ते सगळं होणार आहे. आता वाजलेत आठ, आठ वाजले. हेअर वॉश केला आहे कारण की खूप फ्रेश वाटतं आहे केस धुतल्यानंतर. आता चहा पिते आणि त्यानंतर मग काही जे काही daily rutine आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. इकडे तुम्ही बघू शकता बॅगा तशाच आहे, काही भाजीपाला आणला आहे तो आहे, तो निवडायचा आहे. आणि आता दोन तीन दिवसात अनुची स्कूल चालू होणार आहे. शिवांशची बालवाडी तर चालू झाली आहे, त्याला बघूया आज किंवा उद्यापासून त्यालाही पाठवते. सो व्हिडिओ स्किप न करता नक्की बघत राहा आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईबही करा. सो बऱ्यापैकी आवरलं आहे, बॅग बाकी आहे इकडे, असं सगळं काही आता मस्त वाटतंय.
तर सगळं आवरल्यानंतर ना आंघोळ झाल्यानंतर मी ते चहा ठेवायला घेतला. आता आम्ही कधीच पिशवीचं दूध वापरत नाही, पण आज खूप उशीर झालेला, दूधवालाही आलेला नव्हता. तसं तर माझं दोनदा फोन करून झालेलं, कारण की ना घरी नसल्यामुळे मग दूधही नव्हतं सगळंच, त्यामुळे म्हटलं चला आता चहा बनवूया. खूप वेळ वाट बघितली, शेवटी मी दुधाची पिशवी इथे आणलेली आहे. आणि आमच्या घरात कोणालाच दुधात म्हणजे हे दूध आवडतच नाही. आणि पण म्हटलं चला आता खूप वेळ झाला आणि मला भूकही लागलेली होती, त्यामुळे मग मी दूध पिशवी आणली, त्याचा चहा बनवायचा होता. तसं तर आहे ना या चहा का माहीत नाही, म्हणजे सवय नाही की काही बरेच लोकं तर पितात, पण ज्यावेळेस या पिशवीच्या दुधाचा चहा बनवतो ना तर चहाचा वास येतो, त्यामुळे ते जास्त कुणाला आवडत नाही. म्हणून मी आणताना थोडंच आणलेलं होतं की जेणेकरून फक्त चहासाठी वापरता येईल. आणि थोडंसं पाणी ॲड करून मी हा चहा बनवत होते. आणि नॉर्मली जे आमचं गाईचं दूध असतं ना, तर मग डायरेक्ट त्या गाईच्या दूध दुधामध्ये चहा पावडर आणि साखर टाकते. पण पिशवीचं दूध आणलं की चहा पावडर वगैरे पाण्यात मी उकळवून घेते आणि नंतर मी दूध इथे ॲड करते. सो अशा पद्धतीचा हा वेगळा चहा बनवते. चला, आणि त्याचबरोबर भूक लागली होती म्हणून म्हटलं चला टोस्ट वगैरे काहीतरी खाऊया. तर येताना आम्ही घेऊनच आलो होतो, म्हणजे मी जेव्हाही नाशिकला कधी जाते ना तर टोस्ट वगैरे जे की तिथे मिळतात मस्त असे जिरा बटर वगैरे असं सगळं काही आपण येताना घेऊन येत असतो. त्याचबरोबर भाजीपाला आणला आहे, मिरची मसाले, बऱ्याच काही गोष्टी असतात ना की ज्या आपण येताना प्री प्लॅनिंग असते, कारण की आपल्याला माहिती असतं की आपण सध्या घरात तरी आपण जातानाही ना गोष्टी खराब होऊ नये, त्यामुळे त्या आधी संपवून जातो. मग येतानाही तसंच असतं की चला एक दोन दिवसाची सोय तरी झाली पाहिजे, त्यामुळे सगळंच घेऊन येतो. आता हे नारळ इतकं छोटं आहे, तुम्ही बघू शकतात, यात काही नाही आहे, तरीही मी इकडे घेऊन आली. आणि इतक्या सगळ्या शेंगा या मामाच्या गावच्या, ज्या तुम्ही मागच्या व्हिडिओत बघितल्या असेल की या आम्ही हाताने तोडलेल्या होत्या आणि ज्या मिस्टरांना प्रचंड आवडतात, सो त्याही आणल्या. भरपूर असा कढीपत्ता आणला होता. आता कढीपत्त्याचं झाड माझ्याकडे आहे, छोटंसं रोपटं आहे, पण इतका सगळा कढीपत्ता आणण्याचं कारण मला बनवायचं आहे हेअर ऑइल, सो त्यासाठीही लागणार होता. मग तो थोडासा ओला होता, कारण की पाऊस सगळीकडेच पडतोय, सो मोकळा करून ठेवला. आणि त्याचबरोबर येताना मिस्टरांनी भाजीपालाही आणलेला होता, सो मेथी वगैरे आणि भरपूर अशा भाज्या होत्या, कारण की एकदा घरात आलं की मग सगळंच पाहिजे असतं. आणि आमच्याकडे ना नाश्ता वेगळा, जेवणाच्याही दोन भाज्या असतात, कधी कधी वेगवेगळा मुलांनाही लागतं, त्यामुळे सगळंच घरात असलं, कारण की आता क्लिनिंग थोडीफार आपली सगळं रुटीनवर येईपर्यंत मग भाजीपाला घरात असला की पटकन आपल्याला ते करून मोकळं होतं. सो त्यामुळे आता भाजी सगळे घरं जरी आवरलेलं असलं, बाकीची झोपली आहेत, माझा चहा एकीकडे होतोय, सो तोपर्यंत इकडे सगळा भाजीपाला मी ते व्यवस्थित ऑर्गनाईज करून फ्रीजमध्ये ठेवते, जेणेकरून ते एक काम माझं कमी होणार आहे. कारण की एकदा मुलं उठले किंवा मग त्यांचा धिंगाणा चालतो, बराच वेळ टाईमपास, आंघोळ, नाश्ता या सगळा वेळ होतो आणि हे सगळं आवरता आवरता कधी जेवणाचा टाईम होऊन जातो तेही कळत नाही. म्हणून आता ते झोपलेत ना तोपर्यंत मला बरीच कामं करून घेता येतात. सो आता सगळा भाजीपाला व्यवस्थित ऑर्गनाईज करते आणि फ्रीजमध्ये ठेवते. कपडे सुकवण्यासाठी वरती आले होते तर गॅलरीतनं नागिलीचा वेल बघू शकतात. मी गेल्यानंतर तीन चार पानं मस्त आली आहे, पण जे काही माझं स्नेक स्नेक प्लांट होतं ना, कारण की यायच्या आधी भरपूर पाऊस झालेला होता आणि त्यामध्ये भरपूर असं पाणी साचलेलं, सो ते सगळं पाणी मी इथे काढून टाकलेलं. आणि बाकीच्या ज्या भिंती भिंतीच्या बाजूच्या ज्या काही कुंड्या आहेत ना त्या अगदी तशाच आहेत, त्याला पाणी कमी पडलेलं होतं. सो चला आता ते पण काम करूया हळूहळू, पण सध्या तरी सुरुवातीला जे महत्त्वाचे कामं आहे, जसं की किचन होतं माझ्यासाठी महत्त्वाचं आणि कपडे होते, कारण की कपड्यांचा पसारा इतका असतो ना तो सगळ्यात पहिले कमी करायचा होता, म्हणून कपडे इथं सगळे पहिले करून घेतलेले, कारण की घालायला पण तर कपडे लागणार होते आणि बाकीचे कपडे जे ठेवून द्यायचे होते, कारण की ते भरपूर दिवस जर कपडे ठेवले ना तर त्यांचाही वास येतो. त्यामुळे माझं असं असतं की आले का सगळ्यात पहिले सगळे कपडे वॉश करून टाकायचे. नेहमी ऊन असतं त्यामुळे एका दिवसात तर ते सुकतात, पण आज कपडे वगैरे सगळं वॉश करून झालं आणि नेहमी सकाळी असंच वातावरण असतं आणि दुपारनंतर छान ऊन पडतं, पण आज चार पाच दिवसापासून असतं. पण आज आम इकडे जशी आले ना तर इकडे कंटिन्युअसली पाऊस चालू आहे, म्हणजे अर्धा तास इतका मुसळधार पाऊस पडतो आणि दोन अडीच तास उघडतं, त्यानंतर पुन्हा ते तितकंच भरून येतं आणि पुन्हा तसाच पाऊस येतो.
सो मग नंतर मला हे कपडे सगळे धुवून झालं आणि नंतर मला असं वाटलं, अरे यार थोडेसेच कपडे धुवायला पाहिजे होते आणि जे काही नवीन आहे ना ते तसेच ठेवायला पाहिजे होते. चला, असं आपल्यासोबत नेहमीच होतं, कारण की काही गोष्टी नाही लक्षात येत. आता मी इकडे नसल्यामुळे मला इकडच्या पावसाचा आ म्हणजे अंदाजच नव्हता की असा दिवसभर पाऊस चालणार आहे. सो सगळा वेळ तर माझा यातच जाणार होता असं मला नक्की कळालं, कारण की थोडंसं ऊन पडलं की मी थोडे कपडे बाहेर आणून टाकत होते आणि पुन्हा मग तेच असंच सगळं आमच्याकडे आज दिवसभर चाललेलं. सो बघू शकता तितके सगळे कपडे मी वॉश केले आणि वाळवायलाच जागा नाही आहे. सगळा भाजीपाला ठेवला. आता शेवग्याच्या भाजीच मला करायची होती, पण त्याआधी म्हटलं हा कढीपत्ता व्यवस्थित मी डब्यामध्ये ठेवते, जेणेकरून तो मला भाजीलाहीच कामं येईल. आणि त्याचबरोबर ना इथे मला हेअर ऑइल बनवायचं आहे, पण सध्या तरी लगेच तर मी बनवणार नाही आहे, कारण की सगळं घर जोपर्यंत व्यवस्थित माझ्या मनासारखं ऑर्गनाईज होत नाही तोपर्यंत, कारण की एकदा का मुलांची स्कूल चालू झाली की त्याआधी मला सगळं माझं व्यवस्थित पाहिजे, म्हणजे रुटीन व्यवस्थित बसतं. सो असं सगळं काही आहे. चला, त्यानंतर थोडीशी साय उरलेली होती म्हणून त्याचं तूपही बनवायला घेतलं. त्याचबरोबर इकडे नाश्त्यासाठी आज मॅगीच बनवायला घेतलेली. आणि ना हो, दुधाचे सगळे पातेले मी व्यवस्थित घासून घेतले, कारण की कारण की जे काही दूध ठेवलं होतं ते खराब झालं होतं आणि नेक्स्ट डे जर ज्यावेळेस दूध घ्यायचं तर ते खराब नको व्हायला. आणि हो, आता दिवाळीला मिस्टरांनी आपल्याला इतकं काय काय की आपली दिवाळी इतकी छान सेलिब्रेट केलेली असते, म्हणून म्हटलं चला त्यांच्यासाठी मी एक छोटंसं गिफ्ट आणलेलं होतं, सो ते त्यांना देते. आणि मुलांचं हेच चाललेलं होतं, त्यांनी आधीच माझा प्लॅन फ्लॉप केला आणि सगळं काही त्यांना सांगितलेलं होतं. सो असं तुमच्या घरातही होत असेल, आपण काहीतरी ठरवतो आणि तसं आपल्या मनासारखं अजिबात होत नाही. काय आणलं आहे, कसं आणलं आहे हे सगळं त्यांना आधीच माहिती होतं आणि उगाच इथं नाटकं करताय की सरप्राईज मिळाल्याचं. सो असं सगळं काही आहे. सो असं छानसा मी त्यांना परफ्यूम गिफ्ट केलेला होता.
तर तुम्ही सकाळी बघितलं असेल सकाळची धावपळ आणि मी सकाळी खूप लवकर उठलेली होती. सकाळची सगळी कामं आवरली कपडे आज दिवसभर माझं कपडे सुकवण्यात वेळ गेला आहे. थोडं थोडं ऊन पडत होतं म्हणून मी खाली कपडे टाकत होते आणि पुन्हा भरून येत होतं, त्यामुळे पुन्हा कपडे वरती आणायचे, यामध्ये माझा बराच वेळ गेला. आणि तुम्ही बघू शकतात अजूनही सगळे कपडे बाहेर सुकताय, कारण की ना आत्ता खूप जोराचा पुन्हा एकदा पाऊस येऊन गेला. आता पुन्हा आहे अर्धा एक दीड तास असं वातावरण राहील आणि पुन्हा खूप जोरात पाऊस येणार आहे. त्यामुळे मी ना पूर्ण दिवस म्हणजे पूर्ण दिवस तर काही नाही, दोन तीन वेळा मी टाकले. त्यानंतर आम्ही झोपलो होतो, कारण की रात्री आम्ही खूप उशिरा आलेलो आणि त्याच्या आधी पण प्रवास करून आलेलो मामाच्या इथनं, त्यानंतर इकडे आलो, त्यामुळे थोडंसं थकल्यासारखं झालं होतं. मुलं पण आत्ता झोपलेले आहे. मी आत्ता उठली आहे, चहा घेतला आहे आणि त्यानंतर म्हटलं बाकी आता फक्त स्वयंपाक वगैरे करूया, जेवणाला बनव जेवण बनवायचं आहे. आणि आता बाकीचे बरेच जे गोष्टी आहे म्हणजे बॅग व्यवस्थित ठेवायचे, कपडे वगैरे कपाटात ठेवायचे, देवाचं आवरायचं आहे. लक्ष्मीपूजनची पूजा उचललेली होती, पण समया, दिवे वगैरे अशा डेकोरेशनचं साहित्य अशा बऱ्याच सगळ्या गोष्टी आहे ज्या आता हळूहळू करूया, कारण की आईने येताना सांगितलेलं होतं सगळं एका दिवशी करू नको आणि हळूहळू सगळं आरामात होऊ दे, कुठेही काही नसते आपल्याला. म्हटलं चला तसंच, कारण की तिला माहिती आहे मी आले ना की त्या दिवशी पूर्ण डीपमध्ये सगळं आवरून घेते. पण यावेळेस मी खूप जास्त दमलेली होते, कारण की प्रवासामुळे, बाकीचं काही नाही. आणि अजून चार पाच दिवस तरी अनुला सुट्ट्या आहे पाच तारखेपर्यंत, त्यामुळे सगळं निवांत हळूहळू होईल. आणि जर पाऊस म्हणजे ऊन असतं ना तर ते काम करायला पण तितकाच हुरूप येतो नाही का, म्हणजे पटापट कामही होतं आणि फ्रेशही वाटतं. आता हे वातावरण असं आहे की असं वाटतं मस्त अंगावरती घेऊन छान झोपून घ्यावं. सो जेवलो आणि मस्त अशी झोप काढली. आता चहा झाला आहे आणि आता सुरुवात करते. बाकीचा पसारा मग तुम्हाला हळूहळू तुमच्यासोबत काही सगळ्या गोष्टी शेअर करणारच आहे. पण आजच्या पुरता व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि मधुराणीच ब्लॉगचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, Subscribe करा. आणि तुमच्याकडेही पाऊस असेलच ना, सहा सहा महिने झाले पावसाळा चालू आहे. चला असो, आता तो जायचं तेव्हा जाईल, तोपर्यंत आपण आपलं काम करूया आणि भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. आधी उद्याचं काय काय करते तेही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. So bye.